पूर्वीच्या कौलारू घरांची जागा आता सिमेंट कॉन्क्रीटच्या बंगल्यांनी घेतली. आवश्यकता ही आविष्कार की जननी है आणि म्हणूनच आता शहरात तर आहेच, परंतु गावाकडे सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटची जंगले तयार व्हायला लागली, जे की चुकीचं आहे. परंतु काय करणार, या आवश्यकतेमुळेच आज आम्हा तरुणांना शाश्वत रोजगार निर्माण झालेला आहे. मित्रांनो, चर्चा तर भरपूर करणार आहे, परंतु अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण चॅनलला सबस्क्राईब करणं हे महत्त्वाचं आहे माझ्यासाठी, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थंबनेलमध्ये पाहिल्याप्रमाणे फायनली आपण ठरवतो की आता आपण आपल्या घराच्या कामाला सुरुवात करूया आणि पहिला प्रश्न निर्माण होतो की हे आपलं काम द्यायचं कोणाला, engineer चांगला contractor ठरवायचा कसा. तर अशा वेळेस आपण काय करतो की आपण जर ग्रामीण भागात राहत असो तर आपल्या गावात कोणतरी एक contractor असतो ज्याने दहा पंधरा वीस कामं केलेले असतात, त्याला काम देऊन टाकतो. किंवा दुसरा ऑप्शन म्हणजे आपल्या पाहुण्या रावळ्यात जर कोणी असेल तर आपण काम त्यांना देऊन टाकतो. परंतु हे बरोबर आहे का? तर नाही. आपण आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन थोडा विचार केला पाहिजे. कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन विचार करणे म्हणजे काय, की तुमच्या भागात तुम्ही चौकशी केली पाहिजे की कोण कोण contractor आहे, त्यांची कुठे कुठे कामे सुरू आहेत, प्रत्यक्ष साईटवरती जाऊन त्या कामाची क्वालिटी काय आहे, जे घर मालक आहेत त्यांचा त्या engineer बद्दल रिस्पॉन्स कसा आहे की बाबा काम खरंच चांगलं करतात की काम लांबतं, कामगार त्यांचे चांगले नाहीत, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. हे प्रत्यक्ष जोपर्यंत तुम्ही साईटवरती जात नाही, त्या घर मालकांशी चर्चा करत नाही, तोपर्यंत तुमच्या लक्षात येणार नाही. हा, असं नाही की तुम्ही साईटवरती गेला तुम्हाला शंभर टक्के कळलं की हा बाबा या या ठिकाणी चुका आहेत, असं होऊ शकत नाही. जर हे घरमालकांना जर कळत असेल तर मग आमचं काम काय राहील, बरोबर ना. पण एक नॉर्मली तुम्ही साईटवरती गेल्यानंतर लक्षात येतं की बाबा कलरचं काम कसं केलंय, घराची थ्री डी वगैरे कशी केलेली आहे, रूमची साईज लक्षात येते, कामाची क्वालिटी लक्षात येते, फरशी कोणत्या प्रकारची वापरली, घरात किती लाईटचे पॉईंट काढलेत, एक नॉर्मली आपल्या लक्षात येऊ शकतं की साईटवरती गेल्यानंतर. सगळ्यात पहिला पॉईंट आहे तो म्हणजे कामाला स्पीड. कामाला स्पीड याचा अर्थ असा नाही की आपलं काम सहा महिन्यात त्या इंजिनियरनं पूर्ण केलं पाहिजे. एक साधारण वर्षभराच्या आत आपलं काम पूर्ण व्हावं अशी अपेक्षा प्रत्येकाची असते आणि त्यावेळेस जर ते काम पूर्ण करून देत असेल तर तुम्ही बिनधास्त त्यांना काम द्या.
दुसरा जो पॉइंट आहे तो म्हणजे ज्यांना काम देणार आहात त्यांची स्वतःची टीम असावी. बरेचसे contractor काय करतात की कामं घेतात, परंतु दुसऱ्या ठेकेदाराला ते काम दिलं जातं. तर आपण आपला काम देत असताना त्या इंजिनियरकडे त्यांची स्वतःची टीम आहे की नाही हे पाहिलं पाहिजे. आपल्या कामाची जबाबदारी त्यांच्यावरती सोपवली पाहिजे. जो तिसरा पॉईंट आहे तो म्हणजे ते जे contractor आहे किंवा engineer हे स्वतः three D plan two D plan काढत असावेत. आता विदाऊट डिग्रीवाले लोकल मिस्त्रीसुद्धा contractor झालेले आहेत, त्यांना थ्री डी टू डी प्लॅनमधलं काही माहीत नसतं. कोणत्या तरी इंजिनियरकडे जायचं, त्यांच्याकडून three D two D plan काढून आणायचा आणि मग तो कस्टमरला द्यायचा. यामध्ये काय होतं, जर घरमालकांना चेंजेस करायचे असतील तर ते पॉसिबल होत नाही. जरी झाले चेंजेस तरी मॅक्झिमम एक दोन वेळा चेंजेस होतात, त्यानंतर आपण त्यामध्ये चेंजेस करू शकत नाही, कारण ते स्वतः प्लॅन बनवत नसतात. अशा वेळेस जर आपला engineer स्वतः two D plan three D plan काढत असतील, तुम्हाला पाहिजे तितक्यांदा पाहिजे तेव्हा आपण त्या प्लॅनमध्ये चेंजेस करू शकतो. प्रत्यक्ष लॅपटॉपच्या शेजारी बसून नाही बाबा आम्हाला या ठिकाणी ही डिझाईन पाहिजे, आम्हाला या ठिकाणी असा स्लोप पाहिजे, असं चेंजेस सांगून तुम्ही स्वतः तुमच्या अपेक्षेप्रमाणे एक दिमागदार थ्री डी बनवू शकता. पॉईंट आहे तो म्हणजे engineer आपल्याला आपलं बजेट सांभाळून घेणारा असला पाहिजे. बजेट सांभाळून घेणारा म्हणजे कसं की आपला भारत देश हा गरिबांचा देश आहे. नव्वद टक्के लोक ही गरीब आहेत आणि दहा टक्के श्रीमंत, आणि ज्यामध्ये मिडल क्लास जास्तीत जास्त. जेव्हा आपण घर बांधायला सुरुवात करतो तर आपलं बजेट समजा एक दहा लाखाचं आहे किंवा वीस लाखाचं बजेट आहे, तर बजेटपेक्षा बऱ्याचदा जास्तीची रक्कम त्या घरासाठी जात असते, कारण खर्च हा वाढतच जातो, कमी होत नाही. मग अशा वेळेस आपलं बजेट संपलं तर त्या ठिकाणी काम न थांबवता त्याने आपलं काम चालू ठेवलं पाहिजे. दुसरा एक मुद्दा असा आहे की या धंद्यात गंडवागंडवी खूप जास्त चालते, म्हणजे contractor सुद्धा बऱ्याचदा गंडवत असतो आणि आजकाल घरमालक सुद्धा गंडवायला सुरुवात केली आहे. म्हणजे कसं की समजा पंधरा लाखाचं आपलं घराचं बजेट आहे, तर घर पूर्ण झाल्यानंतर एक साधारण पन्नास हजार प्रॉफिट त्या इंजिनियरला त्या कामात होणार आहे, म्हणजे साडे चौदा लाखामध्ये ते घर बसतंय आणि एक पन्नास हजार रुपये प्रॉफिट, असं पंधरा लाखाचं बजेट पूर्ण झाल्यानंतर ते contractor ला घरमालक चौदा लाख टेकवतो आणि म्हणतो की राहिलेले एक लाख तुम्हाला देतो एक वर्षभरानं, सहा महिन्यानंतर. त्यानंतर ते पैसे काही भेटत नाहीत. म्हणजे ज्या कामात contractor ला पन्नास हजार प्रॉफिट होणार असतो तो पन्नास हजार प्रॉफिट तर भेटतच नाही, परंतु वरून पन्नास हजाराचा लॉस त्या ठिकाणी त्याला झेलावा लागणार आहे. मग अशा वेळेस एकतर त्याचा धंदाच त्या ठिकाणी बंद पडतो किंवा ज्याचं बजेट असेल तर तो झालेला लॉस सहन करून पुन्हा एखादं नवीन काम घेतो आणि पुढच्या कामात तो काय करतो की जे काम आपण पंधरा लाखाचं साडे चौदा लाखात बसवलं होतं तेच काम तो आता साडे तेरा लाखात बसवणार आहे, म्हणजे दीड लाख रुपये कमी करून, जेणेकरून जरी त्या मालकाने पंधराचं चौदा लाख दिलं तरी आपणाला आपला पन्नास हजाराचा प्रॉफिट मिळाला पाहिजे. यामध्ये त्याची काही चुकी नसते, का तर मागल्या घरमालकाने त्याला जी शिकवण दिली, धडा दिला, यावर तो पुढच्या कामात त्याप्रमाणे वागत असतो. यामध्ये यामुळे त्या कामाची होते क्वालिटी कमी. मग इन फ्युचरमध्ये पाच दहा वर्षातच स्लॅबला लिकेज येणार, फरशी डबडबाय सुरू होणार, कुठेतरी शॉर्ट सर्किटच होणार, अशा समस्या मग त्या घरमालकांना फेस कराव्या लागतात. यामध्ये दोघांची चुकी असते, त्या इंजिनियरची सुद्धा आणि त्या घरमालकाची सुद्धा. त्यामुळे घरमालकांना सुद्धा विनंती आहे की आपल्या बजेटनुसारच तुम्ही तुमचं घर बसवा आणि जे हप्ते ठरलेले आहेत ते कृपा करून त्या इंजिनियरला द्या. कारण ज्याप्रमाणे तुमची मुलं कुठेतरी नोकरी धंद्यासाठी दोन रुपये कमवण्यासाठी जातात, अगदी तसंच एक contractor किंवा engineer सुद्धा दोन रुपयेसाठीच हा व्यवसाय करत आहे, ना की स्वतःचं घर जाळून कोणीही दुसऱ्याचं घर बांधू शकत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही परिस्थिती लक्षात घ्या आणि जो हप्ता टाइम टू टाइम आहे तो देत चला. जो शेवटचा पॉइंट आहे घर बांधकाम म्हणजे engineer निवडतानाचा, तो म्हणजे आपला engineer हा आपल्या जास्तीचा जवळचा नसावा. कारण बऱ्याचदा काय होतं की एखादी चूक झाली तरी आपण डायरेक्ट त्याला बोलता येत नाही, का तर आपल्या जवळचा आहे आणि रोखठोक आपणास बोलता येत नाही. त्यामुळे थोडा लांबचाच असावा engineer. आपण पटकन एखादी चूक झाली की ठामपणे त्याला सांगू शकतो, बाबा या ठिकाणी तुमची चूक झाली, ही दुरुस्त करा. या अशा काही गोष्टी आहेत. पाच पॉईंट हे आपण पुन्हा एकदा रिपीट करू जे आपल्याला अपेक्षित आहेत एका engineer कडून, contractor कडून. त्यामध्ये पहिला पॉईंट, कामाला आपल्या स्पीड असला पाहिजे, त्या contractorची स्वतःची टीम असली पाहिजे, आपल्याला बजेटमध्ये तो सांभाळून घेणार असला पाहिजे, तो स्वतः three D plan two D plan काढणार असला पाहिजे आणि engineer हा आपल्या जवळचा नसावा. आशा करतो की तुम्हाला लक्षात आलं असेल की एक चांगला engineer निवडताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. जर काही जास्तीचं बोललो असेल तर कृपया माफ करा. धन्यवाद.